हातकणंगले तालुक्यातील वाठार उतर्फ वडगाव हे गाव नॅशनल हायवे लगत असल्याने पंचक्रोशीतील एक महत्त्वाचे गाव म्हणून नावारूपास आलेलं गाव आहे. येथील ग्रामपंचायतीच्या वतीने गावच्या हद्दीतील एका जमिनीसाठी विशेष ग्रामसभेचे आयोजन केले होते. याबाबत अधिक माहिती अशी की वाठार गावच्या हद्दीतील वडगाव वाठार रस्त्यालगत असणाऱ्या गट नंबर एकशे तेरा ब या सरकारी कब्जात असणाऱ्या जागेवरील काही क्षेत्र श्री बाळासाहेब माने शिक्षक प्रसारक मंडळ या शैक्षणिक संस्थेचे नाव मालकी हक्कात लागल्याने तसेच सदरची जागा ही गावच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण असल्याने ती जागा परत मिळावी यासाठी वेळोवेळी ग्रामपंचायतीच्या वतीने शासन दरबारी पाठपुरावा करून देखील आम्हाला न्याय मिळाला नसून या संदर्भात आज ग्रामपंचायत आवारात विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामसभेत या प्रश्नी गावातील प्रमुख सत्ताधारी व विरोधक गट तट न मानता निव्वळ गावच्या विकासासाठी एकत्र आल्याने एकजुटीचे दर्शन पाहायला मिळाले. भर पावसात सुरू असणाऱ्या या ग्रामसभेत ग्रामस्थांनी देखील आपली उपस्थिती दर्शवत मंजूर केलेल्या ठरावांना आपला पाठिंबा दर्शवला आहे.
प्रस्ताव त्यासाठी दिलेला आहे, तरी सुद्धा शिक्षण संस्थेने त्या ठिकाणी मोकळी जवळ असणारी जागा आपल्या ताब्यात करून घेतलेली आहे. तर त्यासाठी गावचं हित म्हणून आमचं मित्र जरी संबंध असलं तरी सुद्धा गावच्या ह्या हितासाठी आम्ही गावासोबत असणार, कारण का गावानं भरपूर दिलंय. परंतु आता हे जर गावची जागा कोण हिसकावून घेत असेल तर त्यासाठी जनलढा आपण उभा केला पाहिजे आणि न्यायालयीन प्रक्रिया सुद्धा आपण ताकदीनं राबवली पाहिजे, कारण का दोन्ही दोन्ही दृष्टिकोनातून न्यायालयीन प्रक्रिया पण यासाठी राबवावी लागणार आहे आणि जनलढा सुद्धा या ठिकाणी राबवावा लागणार आहे. तो जन लढा राबवत असताना आपल्याला उपोषण सारखे सुद्धा अस्त्र वापरलं पाहिजे. मगाशी महेश जगताप सांगितलं की व्यवसाय बंद करून कोणाला नको, तर आपण उपोषण सारखं शस्त्र वापरू शकतोय आणि लक्ष वेधून अख्खा महाराष्ट्रच घेऊ शकतोय. कारण का हे नुसतं इथं कलेक्टरने दिलं म्हणजे हा विषय वरल्या लेवलचा आहे. मंत्री महोदयांनी सुद्धा यात हस्तक्षेप करून ही जागा देण्यास सांगितलेलं असू शकतंय किंवा मोठा आर्थिक व्यवहार सुद्धा झाला असेल तर हा आर्थिक व्यवहार झालेली ही जागा गेलेली मोडीत जर काढायची असेल आणि गावासाठी ही जागा भविष्याचा विचार करून जर ठेवायची असेल तर आपण एकजूट आपले गावचे होणं गरजेचं आहे. कारण का मागील काळात आपण बघतोय की जग एवढ्या पद्धतीनं विकसित होतंय, गावाच्या गावा एवढे विकास कामं परगावात बघतोय आपण किंवा सिटीतने बघतोय. आपली एकजूट नसल्यामुळे असे प्रसंग आपल्यावर ओढवले जातात. आपल्यात एकमेकाच्यात भांडणं लावून एकमेकाच्या हेवेदावे निर्माण करून त्याचा कोणतरी फायदा घेत असते. तर पहिलं जागरूकता आपली होणं गरजेचे आहे, आपल्यात एकजूट असणं गरजेचं आहे. भले गावातलं राजकारण वेगळे वेगळे असेल, परंतु ज्या वेळेला गावचा विषय येतोय त्यावेळेला आपण एकमतानं एकजुटीनं त्यासाठी लढा देणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्ही आज या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांची जबाबदारी मोठी आहे. कारण का आज एकमेव जागा तेवढीच आपल्यासाठी उपलब्ध होती, ती सुद्धा आपल्या हातातनं गेलेली आहे. परंतु हातातनं गेल्या म्हणजे आपण सपलो नाही. आपल्याला ह्यो लढा मोठ्या प्रमाणात उभा करून कलेक्टरला आपण पार्टी करून जे लोक लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्यापर्यंत हा आपण मागणं माग मागणी केली पाहिजे, त्यासाठी विरोध करा केला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपण जो लढा उभा करतोय त्यासाठी स्वतःहून तुम्ही यासाठी गावासाठी योगदान मी देणार आहे, मी हा लढ्यात सहभागी होणार आहे, म्हणून स्वतःहून पुढे या. आणि ह्याच्यात तुम्ही एकजूट अशी ठेवा की गावच्या हितासाठी, भले तुमचं कुणाचं पण संबंध असतील, कोण तर नोकरीला असेल, कोण तर कुटुंबातील कुटुंबातील व्यक्ती नोकरीला असल्यामुळे पण एखाद्यावर जबाबदारी येते किंवा एखादा संबंध असतात म्हणून त्याच्यावर प्रेशर येते. तर ही प्रेशर गावच्या हितासाठी तुम्ही कोणी घेऊ नका. त्या व्यक्तीला पण पुढल्या सांगायचं आहे की मी पण सुद्धा सांगणार आहे का जिथं गावचं हित येतंय तिथं मी गावच्या सोबत असणार आहे. तसं तुम्ही प्रत्येकाने सुद्धा तसंच सांगितलं पाहिजे की आम्ही हा गावचा विषय आहे, आम्हाला व्यक्ती म्हणून कुणाला विरोध नाही, आम्ही गावानं भरपूर त्यांना दिलेला आहे, जेवढं द्यायचं तेवढं दिलंय, परंतु प्रमाणापेक्षा जास्त घेतलंय, त्याबद्दल आमचा हा लढा आम्ही उभा केलाय. आणि त्यासाठी आमची जागा आम्हाला ही जी अं, सरपंचांनी सांगितलं की दोन हेक्टर भाड्याने घेतली आणि तेहतीस गुंठ खरे मालकी हक्काने घेतल्या, ही जागा तीन हेक्टरच्या आसपास जी आहे ती गावच्यासाठी मिळवून देण्यासाठी गावानं भले आपलं थोडं व्यवसाय असतील, थोडं गावचं घरचं काम असेल तर बाजूला ठेवून पुढल्या पिढीसाठी ह्या मोठे प्रकल्प किंवा घनकचरा प्रकल्प किंवा इतर योजना राबवण्यासाठी ती जागा शिल्लक ठेवण्यासाठी या लढ्यात प्रत्येक कुटुंबानं भाग घ्यावा. आणि मी सुद्धा, माझा ग्रुप सुद्धा या लढ्यात पूर्णपणे ताकदीनं जिथं जायला लागेल, ज्या गोष्टी करायला लागेल तिथं मी सर्व तुमच्या सोबत आहे. गावानं सुद्धा ह्या गोष्टीसाठी सर्वांनी साथ द्यावी असे मी आवाहन करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी विद्यमान सरपंच सचिन कांबळे, वारणा दूध संघाचे संचालक महेंद्र शिंदे, माजी डेप्युटी सरपंच महेश जगताप, दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब दबडे, माजी ग्रामपंचायत सदस्य जावेद कुरणे, प्राध्यापक विनायक पाटील व माजी सरपंच नारायण कुंभार आदींनी मनोगत व्यक्त केले. तर उपस्थित ग्रामस्थांनी मंजूर केलेल्या ठरावाला संमती दिली.
आज आमच्या वाठार ग्रामपंचायतमध्ये जे विशेष ग्रामसभा आयोजित केली होती ते एकशे तेरा ब ह्या सरकारी कब्जातल्या जागेसंदर्भात जे बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ ह्या संस्थेचं नाव मालकी हक्कात तेहतीस पॉईंट सहासष्ट आर मालकी हक्क आणि इत भाडेपट्ट्यावर इतर हक्कात दोन दोन हेक्टर सहासष्ट आर हे क्षेत्र नावावर लागलेला आमच्या निदर्शनास आल्यानंतर त्या निमित्तानं आम्ही ग्रामपंचायतमध्ये विश गावातील प्रमुख लोकांची, ग्रामपंचायत सदस्यांची एकत्र मिटिंग लावून आजची गावसभा घेण्याचे ठरवलं होतं. त्या पद्धतीनं आजची गावसभा झालेली आहे आणि गावच्या आजच्या सभेला बऱ्यापैकी सगळ्या गावकऱ्यांचा म्हणजे असं कुठलाही गट तट बाजूला न राहता सगळ्यांनी एकमुखानं ही जागा आपली गावासाठी राहावी, गावासाठी वाचवावी, ह्यासाठी जे काय करायला लागते त्या न्यायालयीन बाबी, जे काय रस्त्यावरची लढाई, जे काय उपोषण, जे आंदोलन, जे काय ठरवायचं आहे ती कमिटीमार्फत कमिटी बसून किंवा आम्ही जे काय कुणाला भेटायला लागणार आहे त्या संदर्भात बसून आम्ही त्या पद्धतीनं आम्ही ते सर्व पूर्ण करणार आहे आणि ही जागा गावाला परत मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे.
ज्या जागेचा आपण उल्लेख केला त्या जागेसंदर्भात जरा सविस्तर द्या की त्या एरियामध्ये आपल्या गावची जमीन किती आहे, कुठे आहे, कशी आहे, त्या संदर्भात जरा सविस्तर.
एकशे तेरा ब मध्ये चार हेक्टर जागा आपली आहे ती सरकारी कब्जामध्ये. त्यापैकी आत्ता आमच्या ताब्यात म्हणजे ग्रामपंचायतीचं घनकचरा प्रकल्प आहे तो अडीच एकरात आहे. सिमेंट फॅक्टरीची जुनी इमारत आहे आणि ते आज आम्ही वापरतोय. तिथं आम्ही आता तिथं न्याड्यात बांधलेला आहे किंवा जे काय शासनाचा फंड आहे तो आम्ही तिथं वापरलेला आहे आणि लावलेला आहे आणि आमचं तिथं आता काम पूर्ण आहे तिथलं.
काय अपेक्षा आपली शासनाकडून, काय अपेक्षा? कारण
शासनाकडून गावाला ही जागा मिळावी हीच अपेक्षा आहे, बाकी काय नाही. शासनाचे नाही आन जन आंदोलनातून आणि बाकीच्या कुठल्या पद्धतीने जायला लागते त्या पद्धतीने जाऊन ही जागा आम्ही मिळवणार, यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
काय इशारा द्याल?
मी बाबासाहेब दबडे, जिल्हाध्यक्ष दलित महासंघ, या ठिकाणी नमूद करतो की माझ्या गावामध्ये जो काही बाळासाहेब माने शिक्षण संस्थेने जो काही भू भूखंड बळकवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे त्या भूखंडाला तो गावासाठी मिळावा याकरिता मी रस्त्यावरची लढाई करण्यासाठी तयार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर मला आत्मदहन जरी करावं लागलं माझ्या गावासाठी तर ते मी आत्मदहन करण्यास तयार आहे. बा बाबासाहेब आंबेडकर मा मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं म्हणून पोचराम कांबळे यांनी आपलं आत्मदहन केलं. त्याच्यानंतर मी वाठारला आमची जागा आम्हाला मा मिळावी म्हणून गावासाठी मी आत्मदहन तयार करण्यासाठी तयार राहणार आहे. आणि येत्या काळामध्ये जे काही बाळासाहेब माने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जे आहेत त्यांना पूर्ण वेठीस धरून आमची जी काही जागा ब बळकवलेली आहे ती परत घेण्याचा माझ्या ता आंदोलनाच्या माध्यमातून मी प्रयत्न करणार.
आज आपल्या गावामध्ये एक महत्वाची ग्रामसभा झाली, अतिशय महत्वाच्या विषयावरती ग्रामसभा झाली आणि गावानु सर्वानुमते काय निर्णय घेतला, आपण सुरुवातीपासून आपली बाजू भूमिका मांडत होता, काय सांगाल त्याबद्दल?
अ, सांगायचं असं आहे, आज आपल्या गावामध्ये वाठारतर्फे वडगाव विशेष ग्रामसभा ह्यासाठी घेण्यात आली. गावाच्या अ, अखत्यारीमध्ये असणाऱ्या सरकारी कब्जातल्या जागा आणि गायरांच्या जागा ह्या मोठ्या प्रमाणावर विशिष्ट अ, लोकांना किंवा खाजगी संस्थांना दिल्या गेलेल्या आहेत. मुळात विषय असा आहे, एकोणीसशे नव्वद सालापासून गावाचं जे गायरान आहे ते एकशे तेरा ब मधली आता ज्या संदर्भानं आजची ग्रामसभा झाली ती गट नंबर एकशे तेरा ब एकशे तेरा ब च्या संदर्भानं चार हेक्टर जागा ही एकोणीसशे नव्वद साली गावानं गावाच्या प्रशासनानं शाहू सिमेंट कारखान्यासाठी गावातल्या लोकांना रोजगार मिळावा, व्यवसाय मिळावा या उद्देशाने ती दिलेली होती. काही कारणास्तव ही संस्था, हा कारखाना लिटिगेशनमध्ये गेल्याच्या नंतर मुळात गावचं गायरान पुन्हा गावाला परत मिळणं हे अपेक्षित होतं, पण सरकारी कार्यालयाच्या काही चुकीच्या संदर्भांमुळं किंवा चुकीच्या निर्णयांमुळं ही सरकारी कब्जामध्ये कलेक्टरांच्या अखत्यारीमध्ये जागा गेली. इथं पहिली प्रथम महत्त्वाची चूक झाली आणि त्याच्यानंतर कलेक्टरांना सदरची जागा, गावाची गायरानाची जागा पुन्हा एकदा ग्रामपंचायतीच्या ताब्यामध्ये यावी, पुन्हा एकदा ग्रामपंचायतीला मिळावी म्हणून एकोणीसशे नव्वद सालापासून आमचं गाव प्रयत्न करतंय. प्रत्येक ग्रामसभेमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणावर आंदोलनं करून, ठराव करून, मागण्या करून वेगवेगळ्या शासकीय प्रकल्पांच्यासाठी आज गावाला जागा शिल्लक नसताना, गायरान अतिशय कमी असताना आपल्याला गावामध्ये एखादा मोठा प्रोजेक्ट आणायचा असेल तर त्या संदर्भानं मोठमोठ्या प्रकारचे प्रकल्प राबवायचे असेल, जसे की घनकचरा असेल, गोशाळा असेल किंवा गावातील गाय गाय गुरांना चरण्यासाठी जागा आज गावामध्ये उपलब्ध नाही, त्यासाठी ह्या सगळ्या प्रकल्पासाठी आम्ही ऑलरेडी ग्रामपंचायतीच्या वतीनं आमचं गाव नव्वद सालापासून मागणी करतंय. आमची मात्र मागणी मान्य केली नाही. ईश्वरीय सेवा मंडळ नावाची इचलकरंजीची एक संस्था होती, त्या संस्थेनं सुद्धा या जागेची मागणी केलेली होती. मला वाटतं सुरे सुरेश हाळवणकर या संस्थेच्या संदर्भानं त्यांनी ती मागणी केलेली होती, ती सुद्धा आम्ही गावानं रोखली, उधळून लावली. ज्यावेळी ईश्वरीय सेवा संस्थेला जागा देण्याचा विषय आला त्यावेळी कलेक्टरांचं ग्रामपंचायतीला पत्र आलं की गावाचं या संदर्भानं काय मत आहे. त्याच्यानंतर सदरची जागा मुख्यमंत्री योजनेतनं सौर पॅनेल उभा करायसाठी, एक सबस्टेशन उभा करण्यासाठी मुख्यमंत्री कार्यालयाकडनं मागणी झाली गेली. त्यावेळी सुद्धा गावाची बाजू काय असावी, ग्रामसभेचा ठराव मागण्यात आला कलेक्टर ऑफिसकडनं. मात्र आजच्या घडीला जेव्हा आम्ही या दोन चार महिन्यातले उतारे बघतोय तर बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ आंबप ह्या संस्थेला ग्रामपंचायतीला कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार न करता, गावाचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता कलेक्टर आदेशानं सदरची जागा ह्या बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाला मालकी हक्कात आणि भाडेपट्ट्यावर दोन्ही तत्वावर सदरची जागा देण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या जमिनीवर गावाचा अधिकार आहे ती जागा गावाची नाही का? आज वाठार गावामध्ये पंचवीस हजार लोक वास्तव्याला आहेत, दहापेक्षा जास्त हजार लोक चढ उतार करतात गावामध्ये, म्हणजे पस्तीस चाळीस हजार लोकांच्या भवितव्याचा, त्यांच्या आयुष्याचा, इथल्या रोजगाराचा, गावाच्या भविष्याचा विषय आहे. आज चार हजार पाच हजार मतदार असणाऱ्या आमच्या गावाला, पंचवीस सव्वीस हजार लोकांचं वास्तव्य असणाऱ्या गावाला जर सरकार दुटप्पीपणाची भूमिका घेऊन एखाद्या विशिष्ट संस्थेसाठी कुठल्या तरी प्रबोल प्रलोभनांना बळी पडून जर अशा पद्धतीची कारवाई करत असेल तर गाव असल्या गोष्टी कदापि खपवून घेणार नाही. आजवर आतापर्यंत काय झालंय, ह्या संस्थेला पूर्वी पूर्वीच्या एका ग्रामपंचायत बॉडीनं एक दोन एकर जागा शाळे गावात संस्था असावी, विद्यार्थ्यांचा विकास व्हावा, गावाच्या अनुषंगानं आम्ही त्यांना दिलेला आहे. हा गावाचा मोठेपण आहे हे जाणून त्यांनी गावाच्या बाजूने उभं राहणं गरजेचं होतं. मात्र आज आपण बघायला गेलो दोन एकरची बारा एकर जागा झाली आणि शासकीय प्रशासन सुद्धा याच्यामध्ये सामील झाले. ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. अशा प्रकारचा कुठलाही दंडुकशाहीचा निर्णय सरकारचा, कलेक्टरांचा आणि सदरच्या संस्थेचा गाव खपवून घेणार नाही. अशा प्रकारचा आम्ही आज ग्रामसभेमध्ये निर्णय केलेला आहे. येत्या पंधरा वीस दिवसामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभं करतोय. याच्यामध्ये अगदी चावडीपासून, ग्रामपंचायतीपासून, कलेक्टर कार्यालयापासून मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत जे जे म्हणून सामील असतील, जे जे अधिकारी असतील, जे जे राजकीय नेते असतील किंवा पुढारी असतील, ह्या सगळ्यांना भेटून आम्ही ग्रामपंचायतीचं निवेदन देतोय आणि या सगळ्यांना आजच्या ग्रामपं ग्रामसभेच्या माध्यमातून सज्जड इशारा देतोय. हा जर निर्णय मागं घेऊन गावाची जागा गावाला परत मिळाली नाही तर राज्यव्यापी मोठ्या प्रकारचं आम्ही आंदोलन उभं करू, आम्ही उपोषण करू. गरज पडल्यास आम्हाला आत्मदहनाचा इशारा द्यावा लागला, आत्मदहन करावं लागलं तरी सुद्धा गाव पाठीमागं पडणार नाही. गावाची जागा आहे, गावाला परत मिळाली पाहिजे. एक दोन नाही तर जवळपास पस्तीस हजार लोकांच्या वास्तव्याचा, विकासाचा आणि इथून पुढच्या गावाच्या भविष्याचा हा विषय आहे. आम्ही कुणालाही जुमानणार नाही. कुठल्याही प्रकारचं बंधन अथवा प्रेशर आणण्याचा प्रयत्न गावातल्या लोकांच्यावरती केला तर मात्र समोर होणाऱ्या सगळ्या कारवाईला ह्या सगळ्या लोकांना, जे कोण राजकीय नेते असतील, पुढारी असतील, सदरची संस्था असेल किंवा कलेक्टर असेल, ह्या सगळ्यांना याचे परिणाम भोगावे लागतील. आम्ही संविधानिक पद्धतीनं सुरुवातीच्या काळामध्ये कारवाई करतोय. जर आम्हाला कुठल्याही प्रकारचा योग्य रिस्पॉन्स सदरच्या कार्यालयाकडनं आला नाही तर मोठ्या प्रमाणावर आम्ही आंदोलन उभं करतोय. पंधरा ऑगस्टच्या दिवशी आज या दोन दिवसामध्ये आज ग्रामपंचायतीमध्ये आम्ही ग्रामसभेमध्ये असा ठराव केलेला आहे, पंधरा ऑगस्टपर्यंत जर आमच्या ह्या सगळ्या मागणीवरती योग्य असा रिस्पॉन्स कलेक्टर कार्यालयातून आला नाही, सगळ्या प्रकारचे वैध अवैध कागदपत्र वापरून हा जो काही खेळ झालेला आहे जागा प पर्टिक्युलर संस्थेला देण्याचा, ही सगळी कागदपत्र आम्ही सादर करून त्यांच्याकडे पुन्हा एकदा गावाची जागा गावाला परत मिळावी यासाठी प्रयत्न करणार आहोत, मागणी करणार आहोत. आणि या पंधरा ऑगस्टच्या अगोदर जर सरकारी कार्यालयानं आम्हाला आमच्या गावाची जागा परत मिळवून देण्यासाठीचा योग्य संविधानिक प्रयत्न केला नाही तर मात्र पंधरा ऑगस्टच्या दिवशी सदरची संस्था आणि कलेक्टर आणि कलेक्टरांचा आदेश याच्या विरोधात आम्ही उपोषणाला बसतोय, असा जाहीर इशारा मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी प्रशासनाला देऊ इच्छितो.
याप्रसंगी उपसरपंच अश्विनी कुंभार, ग्रामपंचायत सदस्य सुहास पाटील, सचिन कुंभार, राहुल पोवार, ग्रामपंचायत सदस्या सुरेखा मस्के, रुखसाना नदाफ, सुजाता मगदूम, रेश्मा शिंदे, शरद सांबारे, राजाराम क्षीरसागर, नानासो म्हस्के, अमित लाड, तलाठी विकास मोहिते, ग्रामपंचायत अधिकारी डी डी शिंदे, तंटामुक्ती अध्यक्ष संदीप पाटील, उपाध्यक्ष मोहसिन पोवाळे यांच्यासह गावातील तरुण, ज्येष्ठ, महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठवडगाव.
याबाबत की ह्याही जागा कलेक्टरला, मंत्र्यांना, अगदी सीएमला सुद्धा.